अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण, त्यांचे कार्य काय, हे जाणून घ्यायचं आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ हे थोर दत्त अवतार होते. स्वामी समर्थ अंतर्ज्ञानी होते. स्वामी समर्थांमध्ये परमेश्वरी अंश होता. स्वामी समर्थांनी चारही वर्ण आणि आश्रम व्यवस्था विरहित धर्मव्यवस्था निर्माण करण्यास हातभार लावला. चारही योनीतील जीवांचा स्वामींनी उद्धार केला होता. स्वामी अष्टसिद्धी प्राप्त झालेले दैवी पुरुष होते. सर्व जाती धर्मांचे सामान्य माणसे त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी येत असत. स्वामी त्यांना मार्ग दाखवत. योगी सिद्धी प्राप्त झालेले तसेच बुवा, बाबा व संन्यासीही स्वामींच्या सेवेत रुजू होत असत. जेथे थोर दत्तावतार योगी पुरुष श्री नरसिंह सरस्वती समाधिस्थ झाले होते, तेथेच कर्दळीवनात स्वामी समर्थ प्रकट झाले. बरीच वर्षे त्यांनी मंगळवेढ्यात काढली. स्वामींनी सोलापुरातील अक्कलकोटमध्ये प्रदीर्घ निवास केला. काही चमत्कार केले, लोकांचा उद्धार केला. स्वामी भोंदूगिरीपासून कायम अलिप्त राहिले. त्यांची वासना विकार व्यवस्था शून्य झाली होती. पंचमहाभूतांवर स्वामींनी विजय मिळवला होता. असे हे स्वामी समर्थ महाराज लाखो करोडो शिष्यांचे गुरु झाले आणि सर्वांचा उद्धार केला. त्यांना योग्य मार्गदर्शन केले. लोकांना भक्तिमार्ग दाखवून त्यांचा उद्धार केला.